ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलाव इकडं मुद्दा सोडून बाकी बडबड ऐकून काय करू मला शिकून नोकरी नाहीये कुणाचे पाय धरू टाकलाय धंदा पण थकलोय मी जीएसटी भरू कधी आला का विचार लोकांचे प्रश्न सोडवू युवा गाव सोडून जातो कारण आय टी पार्क नाहीये पाडली पण अजून विमानतळ नाहीये है, शेतकरी हैराण शेतमालाला भाव नाहीये कामाची वेळ झाली वेळेवर बस नाहीये जातीचे राजकारण करून मला काय ना दहा वर्ष केलं काय ह्यांनी मला काय ना फक्त आरोप त्याशिवाय ह्यांना काय ना स्मार्ट सिटी कुठे आहे मला काहीच का दिसेना भावनांशी नका करू खेळ उठता वस्ता काळाची गरज म्हणून आज बोलायची आवश्यकता बांधलाय कमी खोदलाय जास्त विकासाचा रस्ता सामान्य माणूस रोज रडतोय हसता हसता जुमले बाज लोक यांना फसायचं नाही सांगतो आता आपला वापर करू द्यायचा नाही कारण भारीच्यांना फूट पाडायची घाई सोलापूर कर ऐकताय ना नाही ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलावं ते बाकी सगळं जाऊ द्या तुम्ही मुद्द्याचं बोलावं माझ्या मताला किंमत आहे आणि ज्याला माझी किंमत आहे त्याला माझं मत आहे